नमस्कार, मी वैजनाथ मिसाळ, गाव खोकरमोहा, तालुका शिरूर, जिल्हा बीड. आम्हाला बचाटे पाटलांनी पॉईंट दिला होता, त्या ठिकाणी दोन इंची पाणी लागले आहे. तसेच बाळू केकान आमचे सहकारी यांना देखील तीन इंची पाणी लागले आहे. ते स्वतः पानाडी आहेत, तरीही बचाटे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पॉईंट काढला होता, त्याला देखील तीन इंची पाणी लागले आहे. आमच्याकडे खूप दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आहे. पिण्यासाठी पाण्याचा कुठंही आधार नाही किंवा स्रोत नाही. शिरूर, जिल्हा बीड. आमच्या गावात दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. जनावराला पिण्यासाठी पाणी नाही आहे. हे पहा आमचे जनावरं, हे आमची वस्तीवरती.
हा का?
हा.
नाही, रातचं केलंय ना, हे काम लय भारी केलंय.
हा, मी उगा डोकं आलं काय?
बा मगाच म्हणलं बाबूला, रातचं केलंय ना, लय भारी केलंय.
लय भारी. वरती आमचं डोकं कितीला म्हणतो.
हा.
एक महिना बंद करा, एक महिना पाच नळ्या घाला, एक महिना तुम्हाला काय येड लागलेत का? अरे बाबा, आमच्या येतो पैसे. लोंढा लोंढा.